अच्छा सखाराम, एकदा माझ्या बायकोजवळ नेऊन घातलं ना तुला टेन्शन नाही. ए रुपाली, बरे बघ तो लय तिथं चाललं होतं गडी पा गडी पा.
हा. हा.
आता बा हा गडी आणला बाय.
बरं बरं.
हा तर हा सगळं करेल बाहेरचं, तोल काय घरातलं जाडजूड, हा पाणी बिणी आणून घेतो कोण.
हां. बरं बरं.
हा आता काय मला तर काय होत नाही तुला माहिती आहे ना.
हं, बरं. हो ना.
आतापर्यंत मी किती केलं कवर करणार मी सांग बरं.
हो ना, बरोबर आहे.
कारण आता एवढं लांब शेतीत जाणं येणं चारा पाणी आणणं माझ्याच्यानं काय होत नाही.
हं, हं.
तर मग हे बघ तू म्हणायची गडी पा गडी पा, तर बा गडी आणलाय.
बरं.
अरे भाऊ हे बघ, तुला मालकीन बाई काय सांगल तिचं काम ऐकायचं. हा शब्द बा फिरून बोलायचं नाही मालकीनला. हा टायमिंगला तुला जेवायला खावायला चहा पाणी व्यवस्थित देत जाईल.
हा.
हा मी असू नसू घरी.
हम्म.
हा हा असं काय कर आवाज येतो काय?
हम्म. आवाज मोठा आहे माझा,
हा का? हा मग थोडं खाली आवाजात बोलायचं काय ते.
सवय लागली ना ते आवाज मोठ्याने बोलायची.
हा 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 बरं मी काय आणतोय हे बा गडी, मग तुला झाला का पास?
हं. वय वय हं. आधी कुठं काम केलंय का?
मी त्या पाटलाच्या वाड्यावर होतो कामाला.
हो का?
हा, आता काय झालंय, त्यांच्याच पाहुण्यातला गडी आलाय तिथं, म्हणून मग त्यांनी मला कामावून काढून टाकलंय.
<chuckles>
आणि त्याच्यात हे भेटले, म्हणले कामाला राहशील का?
बरं बरं.
म्हणलं हा राहतो, मला काय तिकडं करायचं इकडं करायचंय.
मग आता बा त्यानं करेल एक ठिकाणी साल महिने घालेले.
हा
बरं.
हा चांगलं काम करतोय तो.
हा.
मग आता तू काय कर, त्यांना आता मळ्यात जाऊन दाखवून दे घास कुठे आपला, घासातला येळा कुठे आहे, हा कोणत्या मोटर चालू करून कोणत्या पिकाला पाणी सोडायचं काय.
हं. बरं बरं. हं. हा, सगळं सगळं दाखवते नका टेन्शन घेऊ.
हा
हो हो.
महत्वाचं बोला ना.
आता काय
मग मला म्हणजे महिन्याने ठेवता का सालाने ठेवता?
तो याच्यावर राहील, तू महिने राहतो का सालान राहतो सांग बरं.
नाही, तुम्हाला कसं परवडत आहे? आता मी तसा महिना मी 12,000 महिना घेतो आणि खाऊन पिऊन तुमच्याकडं.
म्हणजे खाऊन पिऊन आमच्याकडे 12,000 महिना घेतो रुपाली.
हा हा. आणि
अरे हा तर 12,000 महिना म्हणतो तेव्हा साल काय म्हणाला 5-6 लाख रुपये सालच मागेल.
आता राहू दे की, काम पण तेवढं करेल की तो. तेवढं काम करून घेऊ आपण.
नाही नाही नाही, अहो मग वर्षाचे
नाही तो आता ते बरं का, नाही नाही तो आता ते करून घ्यायचं कसं करायचं.
हा, ते मी बघते की कर.
हा नाही तर तू म्हणशील वाटेल पाडला असं नको व्हायला.
अहो
नाही नाही.
हा
वर्षाला कमी होते, महिन्याचे वेगळे असतात. आणि जर सालाचे जर दिले ना तुम्ही मला तर मी 90,000 घेईन वर्षाचे, आणि खाणं पिणं सगळं तुमच्याकडं.
कपडेला ते
ते दिले तुम्ही प्रेमाने ते घालीन मी, नाही तर मग मी घालीन शिवून.
हे तुला वर्षात 2 ड्रेस देऊन टाकू जाऊ दे.
हा.
ठीक आहे, ठीक,
हा 2 अंडर पॅन्ट देऊ आणि 2 शर्ट 2 पॅन्ट जाऊ मरत.
हं.
चालेल चालेल.
बरं पहिल्या ठिकाणी काय होतं तुला पेमेंट?
ते हेच होतं ना, हा 12च होतं, पण त्यांनी महिन्याला ठेवलं होतं, मी तुम्ही सालान ठेवा असं मला म्हणायचं.
12च होतं का महिन्याला? हां ए मला सालानेच राहू दे, सालाने ठेवू आपण.
हा
बरं बरं.
कुठं गडी पाच बसते 17 वखत हा बदल.
हा मग काय, आणि थोडीफार शेतातली बी कामं करून घेऊ आपण.
नाही नाही रुपाली, राव राव गडी बदलायचे, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
आणि जेवण खावण म्हणजे आता तुम्ही तुमच्यातलंच मला देणार ना, का माझ्यासाठी थोडं सेपरेट करणार आहेत?
तुझ्या तो नाव सकरा बरं का?
सख्य हा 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 हा
हा सख्या सख्या सख्या, तुझ्यावर नको काळजी करू, जे आम्हाला तेच तुला,
हम्म. हा.
हा हा
तुम्हाला सकाळी दूध तरी दूध दूध तुला.
हो देऊ.
ए याला रोजचं एक गालाच बरोबर दूध द्यायचं.
चालेल
हो हो.
हा आपल्या याचं काढून द्यायचं
चालेल चालेल, काहीच अडचण नाही.
हो.
शेळायचं. हा हा
हम्म.
नाही शाळेत नाही आवडत आपल्याला, म्हशीचं पितो मी.
मग बरं म्हशीचं काय
हा हा
बरं बरं.
जाऊ दे, म्हशीचं पे बाबा, मला काय.
हा शेळ्याचा वास येतो मला, ते मला नाही जमत ते, मग अशी उलटी झाल्यासारखं होतं मग.
हा का? बरं मग म्हशीला बाय चारा पाणी जास्त घाल, तेव्हा म्हैस दूध गप्पा गप्पा देईल.
अहो मग आता, अहो मग आता मालकाचे म्हणल्यावर देणारच ना मी, करणारच.
कारण तुला दूध प्यायचं आहे ना.
हा हा
हा, मग म्हणजे तू प्यायला पाहिजे, तुला मानलं पाहिजे दूध. हा घास कापा गप कापायचा, ऊस आणायचा तानाचा.
हो खरं आहे खरं आहे खरं आहे. सगळे काम आहे तिथं, ऊसाचं आलं तर इथं कुट्टी करीन मस्त, म्हशीला चारू घालीन, काळजीच ना करू.
हा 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 ए रुपाली, सख्या हुशार आहे बरं का,
हम्म.
हा
हुशार आहे हुशार आहे.
अनुभवी माणूस आहे.
सगळे काम आहे ते. तुम्ही म्हणले दळण दळून आण तर दळण दळून आणीन.
म्हणजे नाही मालकीचं काम ऐकूच लागेल तुला दळायला.
हा पोरांना शाळेतून आणा म्हणले तर आणीन, सगळं करीन, तसं काळजी कर.
नाही पोरं आमच्या मोठाली.
आहेच ना, बरं झालं.
हा पोरं नाही आता.
नाही नाही म्हणले तसं तर मला कामच करायचं ना.
नाही लय भारी माणूस भेटला पण आपल्याला.
हा
हो हो
तो माणूस एकदा भेटला जाऊ मरू, तो जे नाही ते काम ऐकल तो.
हो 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 चालेल.
तुम्हाला हे दोन वाळ्यातलं घातलंय ते काढून आण, तरी तो आणील काढून.
तरी बी घालेल.
हा आता कामच करायचं म्हणलं तिथं काय मला.
नाही तो काम पटत बाबा.
हा
बरं मग आता मी जातो घरी, आराम करतो.
हा.
मग तुम्ही जा, मग याला दाखवून द्या.
असं म्हणताय, बरं चालेल चालेल.
हा मग याला आता आणलंय तर मग आता काही काम दे ना त्याला.
हा दाखवते दाखवते दाखवते.
हा सुरुवात कर.
मग जा मग. हा जातो मग मी घरी.
हा ठीक आहे ठीक आहे. हा या या. काय करायचं मालकीन बाई आता?
चला दाखवते तुम्हाला शेतात.
ठीक आहे ठीक आहे.
बघितला सगळा मळा?
हो हो
ह्याला रोज पाणी द्यावं लागते बघ व्यवस्थित.
छान मळा आहे तुमचा.
हो. आणि तू कशाला आला बाबा?
तुला काय सांगितलं होतं मी, मी कोणत्या रूपात येईन पण तुला भेटायला येईन म्हणजे येईन.
अरे पण आता तू ही कामं करणार का?
त्याला काय होतंय, तुला भेटायसाठी मी करीन थोड्या दिवस काम, तू काय काळजी करते?
तुला अशी कामं करताना बघून मला कसं तरीच होईल बघ.
काय ना ग, प्रेमात सगळं माप असतंय, प्रेमासाठी माणूस काहीही करतंय, तू नको टेन्शन घेऊ.
अरे
फक्त आपलं तुझ्या नवऱ्याला कळणार नाही एवढं सांभाळून.
तेच तर टेन्शन आहे, माझ्या नवऱ्याला कळालं ना तर सगळा गोंधळ होईल बाबा.
हा काहीच होत नाही, नको काळजी करू तू.
म्हणून तुला मी म्हणत होते येऊ नको येऊ नको, पण तू आलाच.
अरे हे प्रेम म्हणतात ना, प्रेम माणसाला चैन बसून देत नाही. सारखं असं तुझीच आठवण, सारखी तुझीच आठवण, असं वाटायचं कधी तुला भेटायला यावं असं झालं. म्हणलं चला ते पॅन्ट शर्ट काढून टाकून दिले तिकडं आणि ह्यो गड्याचा ड्रेस घातला.
अरे पण महिन्या दोन महिन्यांनी भेटला असतो ना, पण घरापर्यंत यायची काय गरज होती तुला?
हा एवढं दूर अंतर वेळ आहे कोणाला इथं. आज नाही बघितलं, मग एक दिवस नाही बघितलं तर असं वाटतं कसं भेटलं नाही, कसं बोललं नाही.
आणि तू म्हण महिना 2 महिने
एवढं प्रेम करतो माझ्यावर?
मग <laughs> काही म्हण बर का, पण तू लय भारी आहे, दिसायला भारी आहे, मला पहिल्यापासून तू लय आवडते.
हं. हं. <chuckles> हं.
<laughs> हा.
मला पण तुला आवडतो बघ.
अयो, हाताला काय केलं हे? इतकाली नको ना, नको वाढू तू, एका दिवशी बोच करीस त्या नवऱ्याला, त्याच्याबरोबर मला पण.
<chuckles> काहीतरी तुझं.
<laughs>
चला आता आहे ना, या बापरे, आरामही झालाय, झोपही जाईल चांगली. पण रुपाली अजून काय नाही आली, लय टाईम झालाय, माझी झोप झाली. हां, तर गड्यालाच गेली कवाच काम दाखवायला, कुठं काम करू राहिले ते. हां, एवढा टाईम लागतो का यायला? हं? चला आता मला जाऊन पाहावं लागेल, येतं पाहून.
आता तू गडी बनून आलेला, मी तुला चांगलं चुंगलं खायला करून घालेल बघ.
चांगलं चांगलं.
<chuckles> हो.
अरे ह्याच त्या हाताने मी खायला आलेलो इथं.
अगं बाई, खरंच.
हा. <laughs>
<laughs>
असं वाटायचं कधी तुला भेटत, कधी तुझ्या जवळ येईन, कधी तुझ्या संग दोन शब्द प्रेमानं बोलून, असं झालं मला.
हं. <chuckles> मला पण लय बरं वाटलं बघ. <chuckles>
एवढा दुरावा चांगला नसतो माणसाला.
हा, पण काय करायचं?
हा. काय म्हणते बाकी आणखीन व्यवस्थित चाललंय
नाही ना, करमतच नाही मला तुझ्याशिवाय पण.
नाही का? <laughs> आणि मला कुठं करमत होतं मग, बघ ना, मला करमत नाही ना, तर मग मी डायरेक्ट ह्या अवतारावर तुझ्याकडे आलोय मी.
<chuckles> तेच की. <chuckles> मी पण घाबरले पहिले, म्हणलं, अरे हा असं काय म्हणून आलाय.
हा. बरं झालं तू तिथं काही बोलली नाही न ओळखीलं नाही, मी कसं भामट्या याने बसलो होतो.
<chuckles> हा ना. <laughs>
हा.
काय रे, काय करू राहिले?
काय नाही, या त्यांनी आता दाखिलं मालकीने बाईने सगळं घास इळा
<chuckles> हा, सगळं दाखवलं. <chuckles>
म्हणजे सगळं पाहून झाला का तू?
गवत, हा सगळं दाखिलं.
हो हो हो.
हा हा
आणि आता मला म्हणले
आपलं
हा
दमलं तर आम्ही थोड्या वेळ बसलो तिथं आपल्या ह्या झाडाखाली.
हा.
हा, झालं, सावली चांगली आहे ना?
हा हा हा, बसा ना बसा ना.
बरोबर.
हं.
नाही मी बरं उभा, तुम्ही बसा, तुम्ही दोघं बसा.
नाही, माझे पाय दुखत होते ना, म्हणून म्हटलं जरा बसावं.
हा
सगळा मळा दाखवून आला, पाणी कसं घालायचं, मोटर कशी लावायची, सगळं दाखवलं बघा त्याला.
लावायची. हा
हा ना,
हा.
हा, ती मोटरची चावी ती शेजाऱ्याकडे होती, तिथून आणायला लावली मला.
हा
म्हणली ही आपली मोटर आहे, इथे चालू करायची म्हणजे घरी पाणी येईन.
हा,
हम्म.
सगळं व्यवस्थित दाखवून दिलं मालकी, सगळं सगळं, हा सगळं दाखवलं मालकीन बाईने.
तुला क्वाक बीक सगळं फिरवायचं दाखवून दिलं ना? मग सगळं झालं ना आता,
हम्म.
हो हो,
काहीच राहील नाही ना?
हम्म.
काय नाही काय नाही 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 नाही, आता काय एकदा बघितलं काय आता.
म्हणजे परत राव राव विचारू नको ते यांना. हा, खुश झाला ना?
हा हा, रोजची रोज आपलं उठलं का आपलं सुरू करायचे सगळे कामं जिथले तिथं.
मी नसल्यावर ना?
हा मग आता गडी म्हणले मला काय, तुम्ही असले नसले सारखेच आहे ना.
हा ते बरोबर, ते बरोबर.
हा.
काय करू रुपाली, काय लय हातात हात घेऊन, तुझ्याशिवाय मला करमत नाही.
हम्म. मी
काय
हा,
कधी बोलले?
कोण म्हणलं?
<chuckles> मी कधी म्हटले?
म्हणजे मा कानाने ऐकलं, डोळ्याने पाहिले, मागून म्हणतो काय म्हणतो तू गडी आहे ना?
हा
हा, मग तू डायरेक्ट मालकीनशी एवढा गप्पा मारल्या, पर हातात हात धरून राहिला. हा,
ते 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 लागलं होतं, माझ्या हाताला लागलं होतं.
काय लागलं होतं?
ते झाडाचं पान पान.
हा, पान
हम्म.
हा,
हाताला पान लागलं होतं.
पाड लागलं होतं,
हा,
पण नीट केलं का?
त्यांनी त्यांच्या हातानेच गेलं.
तू कुठला आहे रे?
काय झालं?
कुठला आहे तू?
मी येईल शेजारच्या गावचं आहे.
कामाला आलाय तू?
हा.
मग गड्यासारखंच राहायचं ना तो.
गाड्यासारखाच आहे मी.
हा का लावू का एक उलट्या तुझी?
गाड्यासारखाच आहे. काय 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 झालं?
हा लावू का?
नाही न.
या नालायक जावा तुझी का? हा पर मालकीने जवळ बसलाय काय मालकीची गुलगुल गोष्टी मारितो, मग तिला म्हणतो तो शिवाय मला करमत नाही. हा मी गाड्याचं रूप घेऊन आलो. हा अरे चाल पाहिलं चालतो इडून जा परत जर दिसता येड तर तंगडेच काढून टाकेल. हा परत यायचं नाही इकडे, फिरकायचं नाही.
हा हा हा.
चालले काय काय
आ?
तुला फक्त मी या गाड्याला कामधंदा दाखवायला लावला होता, आपले रानं कुठे, घासाचं रान कुठे, सगळं दाखवायला लावलं तुला.
होय.
आणि तू इकडे येऊन त्याची गुलगुल गोष्टी मारीत बसली.
चुकलं चुकलं माझं.
तो कोण आहे माहिती ना? गडी ना. हा आता तो गडी नव्हता मला वाटतंय,
होय होय होय. नाही, गडीच होता, गडीच होता, गडीच होता, गडीच होता.
गडीच होता. अरे मी ऐकलं ना स्वतः. हा मला तो शिवाय करमत नाही.
हम्म.
हा आणि तू इकडं का आला आला?
बरं गेलं ना आता तो, चुकलं ना माझं, परत नाही व्हायचं.
हा गेला. बरं आता इकडून पुढे तुला आता गडी बिडी काहीच ठेवणार नाही मी आता.
अहो पण
सगळे काम तुला करावं लागणार आता. हा सगळे काम तुला करायचे, मी काहीच करणार नाही आता.
सगळे काम करायचे मी.
हा चाल तू पहिले घरी निघ, पहिले पहिले घरी निघ आता. हा मॅडम तुम्ही कुठे आहे आता? आमच्या गावात आले का डायरेक्ट? बरं बरं मी लगेच येतो तुमच्याकडे. चला टाईम झाला मग, येतो येतो.
कुठं कुठं निघाला?
अरे गावात चालले काय?
हा, बस कुत्रे मारायचे गावात.
बस रे.
ए भाऊ मला ना वेळ नाही तुमच्याजवळ बसायला. मला मला
तुला नाही तर वेळ नाही म्हणजे.
काय काय काम आहे?
हा अरे गावात मॅडम आली,
काम
आणि मग याय ना मग.
मग मॅडमचं काय करायचं तुला?
ती पोराला लावून देणार सर्व्हिसला.
तू काय पोरगा राहिला का?
<laughs> अरे पोराला म्हणजे मॅडमची पोरं सांभाळायला बाबूरावला बोलिलंय असं असणार आहे ते.
हा मी म्हणलो याला सर्व्हिसला कस काय?
हेच मोठी सर्व्हिस आहे बाबा. <laughs> हा
तू सर्व्हिस घे करून आधी.
अरे ज्या माझ्या तुम्ही मस्करी करायला सोडून दे रे, याच्या पायी तुमचे लग्न व्हायना.
हा तो तुला 4 लेकर आहे का?
कोणाचे तो झालं का तो?
मग माय तेच झालं ना, मग तुमच्या नादी लागलो,
ए आमच्या नाही लागला.
तुमच्या नादामुळे मला लग्न राहिलं.
अरे तूच मोठा आहे काय म्हणते त्याला ते शनी येऊ
हा मला जाऊ दे, मला जाऊ दे आता.
बस रे.
बस. हा, काय मॅडमने काय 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 म्हणे मॅडम ती?
काय काय आलं बोललं?
बरं बाकी तुम्हाला एक सांगतो, मला लग्न होणार आहे, सर्व्हिसला लागलं तर लग्न होईल बरोबर?
हा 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 हा
तू आधी सर्व्हिस कर तू स्वतःची, तवा लग्न कर. त्या पोरीचं वाटोळ नको करू.
हा
हा त्या पोरीचं वाटोळ करशील.
म्हणजे
सर्व्हिस म्हणजे काय?
अरे सर्व्हिसला मी नाही, डायरेक्ट मुंबईला येईल.
अरे पण
तुझ्या सर्व्हिसचं काय?
म्हणजे मग तेव्हाच लग्न करायचंय ना.
काय लग्न करतो काय तू काय तुझं काय होणार आहे?
थोड्यासाठी थोड्यासाठी कशाला करतो आता?
म्हणजे
काय होणार पाहिजे लग्न करून?
आता काय राहील तो मसनात गावऱ्या गेल्या.
हा
मग तुम्हाला काय माहिती लगेच मारणार आहे का मी?
मग मग राहिला काय?
आणि मग राहिला किती तू सगळं आता एवढा होता एवढा एवढा आता संपला तू. काही दिवसांनी तू रांगशील खाली.
हा
बरं बा तुम्ही ना आता चेष्टा करू नका बरं का.
हा हा हा
मला जवळ जगायचं तवर जगाल आणि जेव्हा करायचं तेव्हा करेल मी लग्न, पण मला पहिले सर्विस लागून घेऊ द्या.
बरं सर्व्हिस काय आहे बरं?
आपण काय करणार तू नोकरीला लागून? काम होणार आहे का तो इकडून?
आता ती बाय आली ना गावामध्ये, मग ते मला तुम्हाला लावून देते.
हा आम्हाला पण लावून मग सर्व्हिसला आम्हाला लावून.
कोणला? आधी मला लावू द्या.
बर
हा मग तूच लाग अगोदर.
हा मग तुमचं झालं का पाहू.
हा हो हा
हा पण हे बघा तुम्हाला सांगतो, तिला काय बाबाईचं पुख्या नाही,
काय
काय बाबाचा फुक्या, बाबाचा फुक्या
तिला पैसे भरायचे. हा.
पैसे?
म्हणजे.
हा मग हे करतो एक वावर नाही आमचे पैसे भरणार
कोण
हा
तू.
का तुमच्या बापायला जमीन नाही काय?
कोणाच्या?
तुमच्या बापायला?
आमच्या भावाला लागतं, तू एकट्याचे मोका सांड्या तो काय होणार आहे?
हा मग
जाय जाय.
1.5 लाख भरायची भाऊ. मी जातो आता पहिले 1.5 लाख.
हा बर बर जाय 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 जाय.
मोदीला कधी
हा
तुला तुला 1.5 लाख भरून लगेच तुला 2 लाख रुपये महिन्याला भेटणार आहे. जाय जाय जाय.
पगार जास्त राहील.
1.5 लाख भरी ना 7,000 रुपये पगार घेईन महिन्याला.
सात नाही घेत नाही काय
अय पण 7 का घ्याय ना, पण नोकरी लागल कर खरेच.
लागलं तर त्याच्या आपल्या तोंड माती पडन.
लोक नाव ठेवते हा, आणि आपण बोंबला हिंडतोय.
हा बाब्या लागला म्हणजे सर्व्हिसला लग्न केलं ना आपण याचे याला सर्व्हिस लागून द्यायची.
बघू चल.
हा चालतंय.
हो हो, एक बकरा मिळालाय. हा, आता त्याच्याकडे पैसे घेतले की मी लगेच निघतेच बघा. <laughs> हो हो हो.
नमस्कार मॅडम, तुम्हीच कॉल केला ना मला?
नमस्ते. अरे हां हां हां, मीच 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 केला होता.
किती टायमापासून उभे आहे तुम्ही?
झाले एक 10 मिनिटच.
हो का? तुमचा फोन झाला मी लगेच निघालो.
अच्छा अच्छा अच्छा.
मी रानात राहत होतो ना. हो
हां हां.
बरं, काय तुम्ही म्हणले होते कंपनीचं काय?
तुम्हाला कंपनीमध्ये नोकरी मिळणार ना?
हो का?
हो.
पेमेंट काय राहील हो?
तुमचं शिक्षण किती?
मी 10वी नापास आहे.
10वी नापास आहे.
हो.
तरी मिळेल, 50,000पर्यंत मिळेल.
50,000 भेटेल ना?
हो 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 हो, नक्कीच.
मग तर लय भारी काम होईल मॅडम.
<laughs> अच्छा.
आमच्या गावात इतके पोर आहे ना का काही मापच नाही.
बरं बरं, त्यांनाही सांगा, आपण त्यांनाही लावू.
देशाल त्याला लावू देशाल तुम्ही?
हो हो, काय त्यांनी फक्त मला पैसे द्यायचे, मी तिथे भरणार आणि लगेच तुम्ही नोकरीला लागणार.
हा हा, फक्त तुम्ही मला एकदा लावू द्या. मी एकदा लागलो का मग आखे पोरच बोलू घेऊ आपण.
हां. हो चालेल ना, चालेल चालेल.
मग तेवढी लावू द्या तुम्ही फक्त, बाईक काहीच करू नका.
हो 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 हो, नक्की नक्की नक्की.
हा हा असं.
बरं, अजून तू काही माहिती विचारायची आहे तुम्हाला?
हा पण मग काम कुठे भेटेल मग?
का मुंबईमध्येच आहे कंपनी.
मुंबईलाच आहे का?
हो, मुंबईलाच आहे.
मग तर लय भारी काम होईल हो मॅडम.
<laughs>
कारण इकडे गावाला कटाळा आला तुम्हाला सांगू. एक तर माझं ना आता लग्नच व्हायना, मग मला एक तास झालं कधी नोकरी करील आणि केव्हा बाहेर लग्न करील. लय बुडमध्ये, पण आता काय सांगायचं सगळं.
नाही नाही नाही, नक्की सगळं चांगलं होणार हं तुमचं.
हा होय का?
<laughs> हो नक्की नक्की नक्की.
तुम्हीच करशाल चांगलं भावालं. मला विश्वास आहे तुमच्यावर.
हो हो हो.
हो
बरं ते पैसे आणलेत का तुम्ही?
हो, पैसे आणले ना, पैसे आणले हो.
हां हां हां, द्या ना मग.
लगेच जायचे का?
<laughs> हो म्हणजे काय, मी लगेच घेणार, लगेच मुंबईला जाणार, तिथे पैसे भरणार आणि तुम्हाला लगेच अपॉइंटमेंट लेटर पाठवणार.
मग मी कधी येऊ?
तुम्ही उद्या या.
गाडी तुमची की?
हो.
मग तुम्ही जाणार असाल तर मी आजच येतो तुमच्या बरोबर.
<laughs> नाही, त्याचं काय आहे ना, तुमच्यासारखेच काही कॅन्डिडेट मला पुण्यात आहेत ना, त्यांच्याकडे पण जायचे, त्यांच्याकडनं पैसे घ्यायचे, त्यांना अपॉइंटमेंट लेटर द्यायचे, बरेच काम आहेत मला.
नाही, तुम्ही अपॉइंटमेंट लेटर त्याला द्या, वाटलं तर मग मी मग पाठीमागं बसेल राहील ना गाडीत, मी खाली नाही उतरणार.
हां. नाही नाही नाही, ते काय ना, पुण्यात माझी फॅमिली पण आहे, मला त्यांनाही घ्यायचे, त्यामुळे गाडीत जागाच नाही राहणार आहे.
मग तुम्हाला फॅमिली आहे का अजून?
हो.
अच्छा, मी म्हणलो हेच काम करता का?
तुम्ही असं करा ना, उद्या मी तुम्हाला कॉल केला ना की तुम्ही ट्रेन नाही तर एसटीने या.
हा. म्हणजे ट्रेन येते का मुंबईला?
हो, येते की.
कारण मी गेलेलो नाही अजून मुंबईला.
मी तुम्हाला सगळं सांगेल कॉल केल्यावर, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
कुठं उतरायचं कुठं चढायचं?
सगळं सांगते उद्या मी तुम्हाला. हं?
हा कर कसे, नाही तर मग तुम्ही राहशील एकीकडे, मी उतरायचं एकीकडे.
नाही नाही नाही, त्याची तुम्ही काही काळजी करू नका, अगदी सगळं व्यवस्थित तुम्हाला मी कॉलवर सांगते.
हा
बरं, तेवढे आता पैसे देता का, मला उशीर होतोय.
हा, पैसे पैसे आले.
हां.
हे बाई 1.5 लाख आहे.
सगळे आहेत ना 1.5 लाख?
हो, मोजून घ्या मॅडम.
नाही नाही नाही, राहू दे. मी आता तुम्हाला नोकरी देणारे म्हटलं, आहे माझा विश्वास तुमच्यावर.
हो, कारण मला अपेक्षा आहे हो, नोकरी लागायचं म्हटलं माणूस एक एक नोट कमी असते तरी ते आणून टाकीतच त्याच्यात, आहे की नाही?
हो हो हो. नाही, तुम्ही आता अजिबात काही काळजी करू नका बघा.
नाही, आता काळजी करायचं काय काय मॅडम, सगळा तुमचा विश्वास, तुम्ही देणार म्हटलं मला काय.
हो हो, नक्की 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 50,000ची नोकरी मिळणार तुम्हाला.
हा ना?
<laughs> हे लगेच 5-6 महिने तुमचे पैसे वसूल. <laughs>
मग गावातल्या पोराला सांगू तोवर?
हो, नक्की नक्की. आणि तयारीला लागा, बॅग बिग पॅक करा. मी आता गेले की उद्या लगेच तुम्हाला कॉल करते. मी कॉल केला की तुम्ही लगेच निघायचं.
म्हणजे पहिली तयारी बावली का?
हा, पहिली काय?
पहिली तयारी बावली ना? तयारी बी करू ना पहिले ती.
हो, म्हणजे काय, जावा ना, बॅग बॅग भरा.
हा, बॅग बिग भरतो, पण हे मागचे पोर हारायचे असले हो.
हा, मग ते आपण बघू ना उद्या.
हा, अगोदर माझा झाल्याशिवाय नाही बा.
हो हो हो, नक्की नक्की.
हा, बरोबर बरोबर.
हा.
हा, म्हणजे मला कळलं ना, आहे की नाही?
<laughs> हो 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 हो, चालेल चालेल.
हा, ते बात बरोबर, मला आवडलं बरं मॅडम तुमचं काम.
<chuckles> नक्की नक्की.
हो, हो, या या या.
येऊ मी आता?
हा, मग जातो मग मी लगेच बॅग भरायला, हा?
लवकर लवकर तुम्हाला यायचंय ना कामाला. हो हो, नक्की नक्की.
तयारीला लागतो हेच तरी मारू टू कपड्याला सेंट मीठ.
या आता. हो, सगळं करा.
<laughs>
आता तुम्ही मला इथनं मी गेल्याशिवाय तर तुम्हाला अपॉइंटमेंट लेटर येणार नाही ना.
हा, मग लवकर जा बरं मॅडम, मी रात्री झोपणार नाही वाटलं सर, तुमच्या अपॉइंटमेंट लेटरची वाट पाहत राहील.
मग आता जाऊ मी. <chuckles> चला. हो हो, चला चला.
हा, चालेल, जाऊ मग.
नक्की पाठवते, नक्की तुम्हाला. मी उद्या कॉल करते हा.
हा, करा करा. चला आता नाही लांब जायचंय, गाडी सापडली पाहिजे. एक तर मुंबईला जायचंय.
ओ हिरो हिरो कुठं?
काय तुम्ही भेटलेच का परत इकडं?
चॉकलेट हिरो
मग आता आम्ही मित्र आहेत तुमचे.
भेटले.
हा
अरे काय तुम्ही ना भाऊ, मला काय सोडीना जाणार तुम्ही.
अरे मामाला एक सांग, तू गोगाल बिगाल लावून येत चालला कुठं <laughs>
मुंबईला चालले मुंबईला.
मुंबईला
मुंबईला?
हा,
गाव सोडून कधी गेलं नाही आणि मुंबईला
अरे खालच्या आळीत कधी गेला नाही, मुंबईला चाललाय थोबाड घेऊन.
हे बघ आता मला मी कसे 1.5 लाख भरले ना ते मॅडमला काल,
म्हणजे तो नोकरी लागली काय?
मला लेटर आलं.
अरे भांगाराचा गोगाल घालून चालला ह्यो आणि
हा
ए बावळट्या,
तिकडे 1.5 लाख भरले म्हणतोय.
काही नका सांगू.
मला मुंबईला जायचं होतं ना, तर मी काय केलं, रात्री विकत घेऊन टाकला
हा
काय
नवा घेतला का?
गोव्याला.
आणि पिशी
कपडेला ते घेतले, अंडरपॅन्ट, बनेल, बरमोडा.
तुला काय करायचं तुला?
मग तुला मुंबईला गारपट होते, मग ते मॅडम म्हणा या तर बरमोडा घेऊन या म्हणा.
मला हे समजा ना, याच्या तोंडाकडे बघून कस काय नोकरी दिली होते मॅडमनी हिला?
50,000 पेमेंट आहे मला.
50
50 डायरेक्ट 50.
50?
हा
तो
ती मॅडम बावळट आहे का तू बावळट आहे मला ते समजा.
याच तोंड 5,000च आहे आणि याला 50,000 पगार आहे.
अरे
5,000चा नाही रे, कुत्रे मुद्दाच नाही तोंडावर.
अरे तुम्ही बावला टेडे हो.
म्हणजे याच आहे ना तोंड आहे बाथरूमच्या भांड्यासारखं आणि स्वप्न बघतोय बंगल्याचे.
हे बाय दात पाहिले चालले आता तुम्ही ना, तुम्ही फक्त गावात काय करा माहिती का, याची उडव त्याची उडव याची एक ए अंडरपॅन्ट काय चोरी
हा मग खरं आहे ना रे, खरं आहे ना रे.
बरं थांब थांब.
तो हा ना काय चोरी चोरी
100 रुपये तुला ऐका पण मला लागत आहे का?
ते लयच नालायक पोरं येडा तुम्ही.
बरं खरं थांब थांब, खरंच चाललं वय.
शपथ चालले रे आता काही
आणि किती हजार पगार आहे आणि किती भरले पैसे?
50,000 1.5 लाख
नाही खरं सांग.
शपथ कुठे?
खरं खरं सांग, आमची आमची शपथ घे.
अरे तुमची दोघांची शपथ, दोघांची शपथ.
अरे मरतो ना.
खरंच नोकरी लागली?
हा
आई मग आम्हाला बघ ना तिकडे नोकरी.
आता बघ, बघ आता ना मॅडमने मला बोलवलं अगोदर एकट्याला, मग तिनं मला लावलं चांगल्या ठिकाणी कामाला, तर मग तुमचं जाईल तिचं नाव, तुमचं
हा हा हा.
अय पण बाबे
नाव,
नाही नाही
आज दिले का?
तुमचे नाव दिले तिच्याकडे. हा हा
ऐक ना, पण आमचं दोघंच फायबर घ्या तेवढं.
नाही नाही, आपण या सोबतच जाऊ, आपल्याला काय
कधी?
अरे हा आपलं ते काय
लगेच लगेच.
अरे आता तिला राहायला सोय नाही लगेच.
बाबे अरे तू मुंबईला गेला परत मागे नाही आला, मग आम्ही काय करायचं तिथं?
नाही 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 नाही, ते नको सांगू, आम्हाला एकट्याला येता यायचं नाही. हा
हा आम्हाला येतोय
मग महिनाभर ड्युटी का, महिना सुट्टी देते ते.
नाही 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 नाही, घरचे आहे ना आपण आम्हाला तुमच्या तुझ्या सोबत येऊ दे.
आम्हाला येऊ दे. हा हा
घरचे आहे ना पैसे पाठवते ना ऑनलाईन.
हा
तुम्ही नका येऊ येडा पण करू तिकडे, तुम्ही पाहिला ना परत आणशाल तिडून.
नाही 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 यायचंय. नाही नाही, ते मॅडमला फोन लाव बरं, फोन लाव म्हणा, दोन पोर आहेत मित्र,
फोन लाव लाव. हा हा हा
हा बरं थांब एक मिनिट.
त्यांना घेऊन येऊ का म्हणा. फोन लाव
आम्हाला तेवढंच पगार देते 50-50.
आण मग. हा
आयला
फोन लाव फोन लाव.
हा
खरं तर आपण बाब्याला वाटलं.
फोन स्विच ऑफ
लागलाय ना.
लागला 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 लागला. थांब थांब.
हॅलो.
हा हॅलो मॅडम,
हा बाबूराव बोला ना.
बाबराव बोलतो, ओळखलं तुम्ही मला?
हा ओळखले ओळखले, बोला बोला.
अहो मी आता निघालो गाडीनं.
अ, अ, निघाले होय? नका नका, येऊ नका तुम्ही.
का?
अहो ते पैसे भरले होते मी कंपनीत, तर ते रजिस्ट्रेशन कॅन्सल झालं.
हा
तर आता काय तुम्हाला नोकरी मिळणार नाहीये.
असं मग माझे पैसे?
आता ते काय पैसे बाबा आता काय मी नाही परत तुम्हाला देऊ शकत आणि मला परत फोन पण नका करू.
ओ मॅडम असं काय करते? अहो मी 1.5 लाख दिले तुम्हाला. हा
बावळाटा, अक्कल आहे का तुला?
फोन कट केला तिनं लगेच.
चुना लावला चुना 1.5 लाखाला. हा
अरे जसे विचार करून पैसे द्यायचे ना, आपण कोणाला देतो आणि मुंबईला पैसे दिले तो. हा थोबाड घेऊन चालला मुंबईला.
आणि आपल्याला नेलं असतं, आपल्याकडून पैसे घेतले असते मग.
अयो बरं झालं भाऊ ज्याने आपण वाचलो.
बरं झालं आपण फोन केला, नाही तर थोबडवर करून गेलो असतो मुंबईला.
काय चालला तिकडं मुंबईला?
काम.
आता काय काम घेशील आता? हा
आता एक काम कर, घरी वावर आहे, दनादन काम कर. हा तिकडे काय जाऊ नको.
कपशी खुरपा आणि इकडे काम पा. चालला तर नोकरी लागायला आणि छोकरी पाहायला. तुला छोकरी नाही नोकरी नाही, इकडे जाय लोकांच्या कामाला पळ.
अरे म्हटलं, अरे जाण्या पैसे का भरले माहिती का? म्हटलं कामाला लागू आणि आपण बायको भेटेल आपल्याला.
पोरगी.
काय खरं आहे तुला? काय वावर कमी आहे का? कर ना काम इथं. हा
अरे शेतीत मेहनत कर, तुला कोणी पोरगी देईन.
मग
इकडे मुंबईला गेल्यावर काय रे? हा
हातचा सोडायचा आणि पायाच्या मागं लागायचं.
मग
आयला मला लय आश्वासन दिलं 50,000 रुपये पगार राहील म्हणून.
50 बरं तिथं नाही गेला, तुला कापीला असतं ते तिथं जाऊन.
तुला तुला तिथं वडापाव खायला पैसे नसते राहिले. हा
मग
बरं झालं तुम्ही रस्त्यात भेटले रे.
चल जाय शेण भर, शेण भर घरी.
अरे याला भंगार गोळा करायला लावला असतं. दरे कोणाचं आहे दी दी आणि जाय भरशी आणि जाय निघ.
नाही हा घेतला मी.
काय जाय घातलं निघ, चाललाय मुंबईला.
हा जाय. हे चल.
बरं जरा आपण वाचलं.
मग बरं झालं पैसे नाही दिले.